राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नांमुळे आणि विशेष पुढाकारातून बल्लारपूर तालुक्यातील कळमना येथे जिल्हा खनिज प्रतिष्ठान अंतर्गत दोन कोटी अडुसष्ट लाख एकोणतीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीचे स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात आले आहे. या केंद्राचे उद्घाटन आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते संपन्न झाले. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये खाजगी दवाखान्यापेक्षा उत्तम सोयीसुविधा आहेत. जनतेच्या आशीर्वादामुळेच नवनवीन कल्पना मांडणे शक्य होत असते. जनतेची उत्तम आरोग्य सेवा व्हावी यासाठी या प्रकल्पाचे काम मी हाती घेतले. या देशाच्या प्रगतीचा खरा आधार कष्टकरी आहे. दुर्दैवानं कष्ट करणाऱ्यांसाठी उत्तम आरोग्यसेवांचा अभाव होता. गरिबांच्या सेवेचे खरे केंद्र प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पासष्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. पहिल्या टप्प्यात चौदा नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम केले. दुसऱ्या टप्प्यात एकतीस प्राथमिक आरोग्य केंद्राचे स्मार्ट प्राथमिक केंद्रामध्ये रूपांतर करण्यात आले. आरोग्याच्या संदर्भात पाहिजे तशी जागरूकता अद्याप नाही, ती निर्माण होण्याची गरज असल्याचेही आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले.